सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
महायुतीचे उमेदवार केंदीय राज्यमंत्री कपिल पाटील साहेब यांचा कल्याण पश्चिमेतील रहिवाशांशी संवाद. केंद्रीय राज्यमंत्री आणि भिवंडी लोकसभेतील महायुतीचे उमेदवार कपिल मोरेश्वर पाटील यांनी कल्याण पश्चिम भागातील विविध रहिवासी सोसायट्यांमधील नागरिकांबरोबर काल संवाद साधला. त्यांना रहिवाशांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. तत्पूर्वी महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्याकडून भिवंडी लोकसभा मतदारसंघातील शहरांमध्ये रहिवासी सोसायट्यांमध्ये पोहोचून थेट संवाद साधला जात आहे. त्यानुसार कल्याण पश्चिममधील खडकपाडा व चिकनघर परिसरातील Wadhwa Meadows, Lotus Tower, Praful Paradise, Gagangiri, Triveni Vihar, Alishan Park, Bhagyoday Park आणि जयभीमनगरमधील रहिवाशांशी भेट घेतली. सोसायटीचे चेअरमन व पदाधिकाऱ्यांबरोबरही चर्चा केली. केंद्र सरकारने 10 वर्षात केलेल्या कार्याची माहिती दिल्यानंतर विकसित भारत घडविण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्याचे आवाहन केले. केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून स्मार्ट सिटी योजनेतून उभारलेले सिटी पार्क, रेल्वे स्टेशन बाहेरील पार्किंग प्लाझा, वेगाने उभारला जात असलेला सॅटिस पूल, रिंग रोड, पाणी पुरवठा योजना, कॉन्क्रीट रस्ते आदींची माहिती नागरिकांना दिली. यावेळी माजी आमदार नरेंद्र पवार, माजी नगरसेवक अर्जुन भोईर, जयवंत भोईर यांच्यासह महायुतीचे कार्यकर्ते उपस्थित होते. aajcha maharashtra न्यूजसाठी राजेश भांगे, मुरबाड.